विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube Channel मध्ये. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग दोन मधील पाचवे प्रकरण निर्देशक भूमिती या प्रकरणातील सराव संच पाच पॉईंट तीन मधील उदाहरणं अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण पहिलं उदाहरण अभ्यासू पहा. रेषांनी X अक्षाच्या धन दिशेशी केलेले कोन दिलेले आहेत, त्यावरून त्या रेषांचे चढ काढा. त्यामध्ये पहिलं उदाहरण आहे पंचेचाळीस अंश, दुसरा आहे साठ अंश आणि तिसरा आहे नव्वद अंश. म्हणजे या ठिकाणी आपल्याला थिटाची किंमत दिलेली आहे ती म्हणजे पंचेचाळीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश. यावरून आपल्याला त्या रेषांचे चढ काढायचे आहेत. चला तर मग याची काय करू आपण, उकल पाहू. रेषेने X अक्षाच्या धन दिशेशी केलेल्या कोनाचे टॅन गुणोत्तर म्हणजे त्या रेषेचा चढ होय. मग या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला पंचेचाळीस अंश दिलेला आहे, म्हणजे थिटाची किंमत किती दिलेली आपल्याला पंचेचाळीस अंश दिलेली आहे. म्हणून रेषेचा चढ एम बरोबर टॅन थिटा. आता थिटाची किंमत ठेवा यामध्ये, फक्त थिटाची किंमत किती आपल्याला दिलेली पंचेचाळीस अंश दिलेली आहे. म्हणून रेषेचा चढ एम बरोबर टॅन पंचेचाळीस अंश. मग टॅन पंचेचाळीस ची किंमत किती आहे, टॅन पंचेचाळीस ची किंमत आहे बरोबर एक. म्हणून रेषा एम चा चढ किती आला, एक आला. म्हणून उत्तर काय आलं, रेषेचा चढ एक आहे. तसंच दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला साठ अंश दिलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी थिटाची किंमत किती आहे, साठ अंश आहे. म्हणून सूत्रानुसार रेषेचा चढ एम बरोबर टॅन थिटा, थिटाची किंमत ठेवा या ठिकाणी किती, साठ अंश. म्हणून रेषेचा चढ एम बरोबर साठ अंश. आता टॅन साठ ची किंमत किती आहे, वर्गमुळात तीन. म्हणून रेषेचा चढ एम बरोबर वर्गमुळात तीन हे मिळालं आपल्याला उत्तर. म्हणून उत्तर काय येईल, रेषेचा चढ वर्गमुळात तीन आहे. याच पद्धतीने आपण उदाहरण क्रमांक तीन पाहू की या ठिकाणी थिटाची किंमत किती आहे, बरोबर नव्वद अंश. म्हणून सूत्र काय आहे आपलं, रेषेचा चढ एम बरोबर टॅन थिटा. थिटाची किंमत ठेवून रेषेचा चढ एम बरोबर टॅन नव्वद अंश. मग टॅन नव्वद ची किंमत किती आहे, बरोबर ती कशी आहे, अव्याख्येय आहे. म्हणून या उदाहरणात रेषेचा चढ ठरवता येत नाही. यानंतर आपण उदाहरण क्रमांक दोन अभ्यासू. खाली दिलेल्या बिंदूतून जाणाऱ्या रेषांचे चढ काढा.
आता या ठिकाणी आपल्याला खाली काही बिंदू दिलेले आहेत आणि त्या बिंदूतून जाणाऱ्या रेषांचे चढ काढायचे आहेत. पहा, त्यामध्ये पहिलं उदाहरण आहे ए ऑफ दोन तीन आणि बी ऑफ चार सात, म्हणजेच बिंदू ए चे निर्देशक दोन तीन आणि बिंदू बी चे निर्देशक चार सात हे दिलेले आहेत. चला तर मग याचे काय करू आपण, उकल पाहू. आता हे उदाहरण सोडवताना आपल्याला या ठिकाणी हे काय मानायचे आहेत, बिंदू ए दोन बरोबर एक्स एक वाय एक, बी बरोबर बी ऑफ चार सात बरोबर एक्स दोन वाय दोन. मग एक्स एक ची किंमत काय येईल, दोन येईल, वाय एक ची किंमत काय येईल, तीन येईल, एक्स दोन काय होतील चार आणि वाय दोन काय होतील सात. समजा एक्स एक बरोबर दोन, एक्स दोन बरोबर चार, वाय दोन वाय एक बरोबर तीन आणि वाय दोन बरोबर सात. म्हणून रेषा ए बी चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आपण या ठिकाणी या सूत्रामध्ये दिलेल्या किमती ठेवून म्हणून सात वजा तीन छेद चार वजा दोन, सातातून तीन गेले चार, चारातून दोन गेले दोन, म्हणून चार छेद दोन. याला सोपं रूप दिलं आपण, बे एक बे, बे दोने चार, म्हणून उत्तर काय आलं दोन. म्हणून रेषा ए बी चा चढ दोन आहे. त्यातील दुसरं उदाहरण पाहू. पहा, पी ऑफ वजा तीन एक आणि क्यू ऑफ पाच वजा दोन. याची उकल पाहत असताना परत एक्स एक्स एक वाय एक एक्स दोन वाय दोन च्या किमती लिहू. म्हणून समजा एक्स एक बरोबर वजा तीन, एक्स दोन बरोबर पाच, वाय दोन वाय एक बरोबर एक आणि वाय दोन बरोबर वजा दोन. म्हणून रेषा पी क्यू चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक हे सूत्र वापरू. आता या सूत्रामध्ये काय करू आपण, दिलेल्या किमती ठेवू. म्हणून वजा दोन वजा एक छेद पाच वजा ऋण तीन, ऋण दोन ऋण एक ऋण तीन होतील, हे ऋण ऋण काय होईल, धन होईल. म्हणून ऋण तीन छेद पाच आणि तीन आठ. याला सोपं रूप देता येतंय का, नाही देता येत, ते आहे तसंच ठेवा. म्हणून रेषा पी क्यू चा चढ वजा तीन छेद आठ आहे. यानंतर यातील तिसरं उदाहरण सी ऑफ पाच वजा दोन आणि डी ऑफ सात तीन. परत यामध्ये समजा एक्स एक बरोबर पाच, एक्स दोन बरोबर सात, वाय एक बरोबर वजा दोन आणि वाय दोन बरोबर तीन. म्हणून रेषा सी डी चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. दिलेल्या किमती ठेवून तीन वजा ऋण दोन छेद सात वजा पाच.
ऋण ऋण इथं परत काय होतील? धन होतील. तीन आणि दोन पाच, पाच सातातून पाच गेले दोन, म्हणून बरोबर पाच छेद दोन. म्हणून रेषा सीडीचा चढ पाच छेद दोन आहे. यानंतर आपण दुसऱ्यातील चौथं उदाहरण एल ऑफ वजा दोन वजा तीन आणि एम ऑफ वजा सहा वजा आठ आहे. म्हणून याची उकल लिहिताना समजा एक्स एक बरोबर वजा दोन, एक्स दोन बरोबर वजा सहा, वाय एक बरोबर वजा तीन आणि वाय दोन बरोबर वजा आठ. म्हणून रेषा एल एम चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आपण सूत्र लिहिलं. आता सूत्रामध्ये वरील किमती ठेवू आपण. म्हणून ऋण आठ वजा ऋण तीन छेद ऋण सहा वजा ऋण दोन. या ठिकाणी काय होईल? ऋण ऋण धन. शक्यतो काय करायचं माहिती का, या ठिकाणी कंस हा टाकायचा जर डबल चिन्ह असेल तर. म्हणून जर कंस नाही टाकला तर या ठिकाणी विद्यार्थी चुका करतात. म्हणून पुढची पायरी काय होईल, हे ऋण ऋण धन झाल्यानंतर ऋण आठ अधिक तीन छेद ऋण सहा अधिक दोन. मग आठातून तीन गेले वजा पाच आणि सहातून दोन गेले वजा चार, म्हणून बरोबर वजा पाच छेद वजा चार. हे ऋण ऋण काय होतील? धन होतील, म्हणून बरोबर पाच छेद चार. म्हणून उत्तर काय आलं? रेषा एल एम चा चढ पाच छेद चार आहे. यातीलच आपण पाचवं उदाहरण पाहू. पहा, ई ऑफ वजा चार वजा दोन आणि एफ ऑफ सहा तीन. याचं उत्तर पाहताना सुरुवातीला आपण एक्स एक वाय एक एक्स दोन वाय दोन या किमती लिहू. म्हणून समजा एक्स एक बरोबर वजा चार, एक्स दोन बरोबर वाय एक बरोबर वजा दोन आणि वाय दोन बरोबर तीन. म्हणून रेषा ई एफ चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आता या सूत्रामध्ये आपण दिलेल्या किमती ठेवू. म्हणून तीन वजा ऋण दोन छेद सहा वजा ऋण चार. मग या ठिकाणी परत हे ऋण ऋण काय होतील? धन होतील. म्हणून तीन आणि दोन पाच, सहा आणि चार दहा. म्हणून तीन अधिक दोन छेद सहा अधिक चार यांची बेरीज करून पाच छेद दहा. याला आता सोपं रूप देऊ आपण. पाच एक पाच, पाच दुने दहा बरोबर एक छेद पाच. म्हणून रेषा ई एफ चा चढ एक छेद पाच आहे. यानंतर यातील सहावं उदाहरण टी ऑफ शून्य वजा तीन आणि एस ऑफ शून्य चार याची उकल पाहत असताना समजा एक्स एक बरोबर शून्य, एक्स दोन बरोबर शून्य, वाय एक बरोबर वजा तीन आणि वाय दोन बरोबर चार. म्हणून रेषा टी एच चा चढ एम बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आपण सूत्र लिहिलं. आता या सूत्रामध्ये काय करू आपण? किमती ठेवू. बरोबर चार वजा ऋण तीन छेद शून्य वजा शून्य. या ठिकाणी परत ऋण ऋण धन, चार आणि तीन सात, म्हणून सात छेद शून्य. जर छेदस्थानी शून्य असेल तर ती संख्या काय असते? अव्याख्येय असते. म्हणून रेषा टी एच चा चढ ठरवता येत नाही की त्याची व्याख्या करता येत नाही. यानंतर आपण उदाहरण क्रमांक तीन अभ्यासू. पहा, खालील बिंदू एक रेषीय आहेत की नाही हे ठरवा. आता या उदाहरणामध्ये बरेच पाच सहा उदाहरणं दिलेली आहेत, त्यापैकी या ठिकाणी मी फक्त ठराविक उदाहरणं घेतलेली आहेत. त्यामध्ये पहिलं आहे ए ऑफ वजा एक वजा एक, बी ऑफ शून्य एक, सी ऑफ एक तीन. आता हे जे तीन बिंदू आहेत हे एकरेषीय आहेत की नाही हे आपल्याला ठरवायचे. जर आपण त्या रेषेवरील बिंदूचे चढ काढले तर जर चढ समान असेल तर ते बिंदू काय आहेत? एकरेषीय असेल आहेत. आणि जर चढ समान नसेल तर ते बिंदू एकरेषीय नाहीयेत. तर उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहू. म्हणजे या ठिकाणी रेषा ए बी चा चढ बी सी चा चढ आपल्याला काढायचा आहे. चला तर मग याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहू. सुरुवातीला रेषा ए बी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. या ठिकाणी ही किंमत काय होईल तुमची? एक्स एक वाय एक, एक्स दोन वाय दोन, ए बी चा चढ काढताना. म्हणून या किमती या सूत्रामध्ये ठेवून बरोबर एक वजा ऋण एक छेद शून्य वजा ऋण एक, हे ऋण ऋण काय होतील? धन होतील. म्हणून एक अधिक एक छेद एक बरोबर दोन छेद एक म्हणजेच दोन. म्हणून रेषा ए बी चा चढ किती आला? दोन आला. त्याला आपण समीकरण नंबर एक म्हणू. आता आपण रेषा बी सी चा चढ काढू. रेषा बी सी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक सूत्र लिहिलं. आता या ठिकाणी हा काय होईल? एक्स एक वाय एक, हा काय होईल? एक्स दोन वाय दोन. म्हणून बरोबर काय येईल? तीन वजा एक, एक वजा शून्य, तीनातून एक गेला दोन छेद एक बरोबर दोन छेद एक, म्हणजेच काय झाला तो दोन झाला. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता या ठिकाणी पहा, रेषा ए बी चा आणि रेषा बी सी चा चढ कसा आहे? समान आहे. म्हणून रेषा ए बी व रेषा बी सी चा चढ कसा आहे? समान आहे. त्याला कारण येईल विधान एक व दोन वरून. म्हणून रेषा ए बी समांतर रेषा बी सी, पण बिंदू बी हा दोन्ही रेषांवर आहे, म्हणून दोन्ही रेषा एकच आहेत. म्हणून बिंदू ए बी सी हे एक रेषीय बिंदू आहेत. आता या ठिकाणी पहा की समजा ही रेषा बी सी आहे किंवा ए बी घेऊ आपण, ही रेषा ए बी.
आणि पुढ दुसरी रेषा कोणती आहे? बी सी. ह्या दोन्ही रेषा कशा आहेत? समांतर आहेत, परंतु त्यांच्यामध्ये बी हा कसा आहे? सामायिक आहे. म्हणून ह्या तीनही रेष हे म्हणून या तीनही बिंदू कसे झाले? एक रेषीय बिंदू झाले, कारण त्यांचा चढ कसा आहे? समान आहे. यातील तिसरं उदाहरण पाहू पहा. एल ऑफ दोन पाच, एम ऑफ तीन तीन, एन ऑफ पाच एक. परत या ठिकाणी उकल पाहताना आपण रेषा एल एम चा चढ काढू, रेषा एम एन चा चढ काढू. जर या दोन्ही रेषांचे चढ समान असतील तर ते काय आहेत? एक रेषीय आहेत. आणि जर समान नसतील तर ते एक रेषीय बिंदू नाही आहेत. म्हणून सुरुवातीला रेषा एल एम चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक सूत्र लिहिलं. आता सूत्रामध्ये एल एम आहे म्हणून हा एक्स एक वाय एक, हा एक्स दोन वाय दोन, म्हणून तीन वजा पाच छेद तीन वजा दोन बरोबर वजा दोन छेद एक बरोबर वजा दोन. याला विधान क्रमांक एक म्हणू. आता रेषा एम एन चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. इथं आता काय होईल? हा एक्स एक होईल, हा वाय एक होईल, हा एक्स दोन होईल, हा वाय दोन होईल. म्हणून एक वजा तीन छेद पाच वजा तीन बरोबर वजा दोन छेद दोन बरोबर वजा एक. मग याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता विधान एक व दोन वरून या दोन्ही रेषांचा चढ समान आहे का? तर नाहीये. म्हणून त्या दोन रेषा समांतर आहेत का? नाहीयेत. म्हणून ते तीन बिंदू एक रेषीय आहेत का? नाहीयेत. म्हणून रेषा एल एम व रेषा एम एन चा चढ समान नाही. त्याला कारण येईल विधान एक व दोन वरून. म्हणून रेषा एल एम व रेषा एम एन परस्परांना समांतर नाहीत. म्हणून बिंदू एल एम एन हे एक रेषीय बिंदू नाहीत. यानंतर यातील सहावं उदाहरण पाहू पहा आपण. ए ऑफ वजा चार चार, के ऑफ वजा दोन पाच छेद दोन, एन ऑफ चार वजा दोन. याची उकल पाहत असताना परत आपल्याला रेषा एकेचा चढ आणि रेषा के एम के एन चा चढ काढायचा आहे. म्हणून सुरुवातीला रेषा एकेचा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. या ठिकाणी आपल्याला एक्स एक वाय एक आणि हे एक्स दोन वाय दोन ह्या किमती माहित आहेत, त्या किमती आपण या सूत्रामध्ये ठेवू. बरोबर पाच छेद दोन वजा चार छेद वजा दोन वजा ऋण चार. आता या ठिकाणी छेद समान नाही म्हणून आपण काय करू? तिरकस गुणाकार करू आणि इथं ऋण ऋण काय होतील? धन होतील. म्हणून बरोबर पाच वजा आठ छेद दोन छेद वजा पाच वजा दोन अधिक चार. आपण या ठिकाणी तिरकस गुणाकार करून ही पायरी आलेली आहे. पाचातून आठ गेले, वजा तीन छेद दोन छेद दोन बरोबर वजा तीन छेद दोन छेद दोन. आता याला सोपं रूप देऊ पहा, अतिशय सोप्या पद्धतीने. याचाच अर्थ काय आहे की वजा तीन छेद दोन भागिले दोन छेद एक. फक्त हे लिहिताना मी काय केलं या ठिकाणी वेगळं केलं. तुम्ही डायरेक्ट हा जर छेद कॅन्सल केला तरी डायरेक्ट जर उत्तर काढलं ते किती येईल, वजा तीन छेद चार. परंतु ते कसं आलं ते या ठिकाणी मी थोडक्यात सांगतोय. वजा तीन छेद दोन वजा तीन छेद दोन भागिले हे भागिले आहेत दोन, याचा याचा छेद किती आहे, काहीच नाही म्हणजे एक आहे, भागिले दोन छेद एक. आपण याची व्यस्त क्रिया करणार आहोत, म्हणजे भागिलेचं आपल्याला कशामध्ये करायचंय, गुणिलेमध्ये करायचंय. म्हणून वजा तीन छेद दोन गुणिले एक छेद दोन. आता यांचा गुणाकार करा, वजा तीन एक तीन छेद बे दोने चार, म्हणून बरोबर वजा तीन छेद चार. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. याच पद्धतीने आपण रेषा के एन चा चढ काढू. म्हणून रेषा के एन चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक बरोबर वजा दोन वजा पाच छेद दोन छेद चार वजा वजा दोन बरोबर तिरकस गुणाकार करून वजा चार छेद पाच छेद दोन छेद चार अधिक दोन बरोबर वजा नऊ छेद दोन छेद सहा बरोबर वजा नऊ दोन छेद भागिले सहा छेद एक बरोबर वजा नऊ छेद दोन गुणिले एक छेद सहा बरोबर वजा तीन छेद चार. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता पहा या ठिकाणी परत विधान एक व विधान दोन मध्ये चढ कसा आहे, समान आहे. म्हणून रेषा ए के व रेषा के एन यांचा चढ समान आहे. याला कारण येईल विधान एक व दोन वरून. म्हणून रेषा ए के समांतर रेषा के एन, पण बिंदू के हा दोन्ही रेषांवर आहे, म्हणून दोन्ही रेषा काय आहेत, एकच आहेत. म्हणून बिंदू ए के एन हे एक रेषीय बिंदू आहेत. यानंतर आपण उदाहरण क्रमांक चार अभ्यासू पहा. ए ऑफ एक वजा एक, बी ऑफ शून्य चार, सी ऑफ वजा पाच तीन हे त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत, तर प्रत्येक बाजूचा चढ काढा. या उदाहरणात आपल्याला ए बी सी हे त्रिकोणाचे शिरोबिंदू दिलेले आहेत, म्हणून आपण त्रिकोण ए बी सी काढू की ज्यामध्ये ए ऑफ एक वजा एक म्हणजे बिंदू ए चे निर्देशक, बी ऑफ शून्य चार म्हणजे बिंदू बी चे निर्देशक आणि बिंदू सी चे निर्देशक वजा पाच तीन हे दिलेले आहेत. तर आपल्याला काय सांगितलंय, की रेषा ए बी चा चढ काढा, म्हणजे त्रिकोणाच्या प्रत्येक बाजूचा चढ आपल्याला काढायचा आहे. तर आपण चढाच्या सूत्रानुसार आपण काय करू, प्रत्येक बाजूचा चढ काढू. म्हणून सुरुवातीला आपण बाजू ए बी चा चढ काढू. म्हणून बाजू ए बी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आता या ठिकाणी हा काय होईल एक्स एक वाय एक, हा काय होईल एक्स दोन वाय दोन, कारण आपण ए बी चा चढ काढतोय. म्हणून त्या किमती ठेवून चार वजा ऋण एक छेद शून्य वजा एक, ऋण ऋण काय होईल ते धन होईल, म्हणून चार अधिक एक छेद ऋण एक बरोबर पाच छेद ऋण एक बरोबर ऋण पाच. हा झाला आपला रेषा ए बी चा चढ. त्याच पद्धतीने आपण बाजू बी सी चा चढ काढू. म्हणून बाजू बी सी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आता बी सी घेतोय आपण, म्हणजे हा काय होईल एक्स एक वाय एक, हा काय होईल एक्स दोन वाय दोन. म्हणून वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक बरोबर तीन वजा चार छेद वजा पाच वजा शून्य बरोबर वजा एक छेद वजा पाच बरोबर एक छेद पाच. हा झाला बाजू बी सी चा चढ. आता आपण बाजू ए सी चा चढ काढू. म्हणून बाजू ए सी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आता ए सी घेतोय म्हणजे हे काय होईल एक्स एक वाय एक, हे काय होईल एक्स दोन वाय दोन. त्या किमती ठेवून आपण सूत्रामध्ये म्हणून तीन वजा ऋण एक छेद वजा पाच वजा एक बरोबर तीन अधिक एक छेद सहा बरोबर चार छेद ऋण सहा. याला सोपं रूप देऊ, बरोबर ऋण दोन छेद तीन. म्हणून उत्तर काय आलं आपलं, म्हणून बाजू ए बी चा चढ वजा पाच, बाजू बी सी चा चढ एक छेद पाच आणि बाजू ए सी चा चढ वजा दोन छेद तीन आहे. यानंतर आपण उदाहरण क्रमांक पाच अभ्यासू पहा. ए ऑफ वजा चार वजा सात, बी ऑफ वजा एक दोन, सी ऑफ आठ पाच आणि डी ऑफ पाच वजा चार हे ए बी सी डी या समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत हे दाखवा. आता उकल पाहत असताना ए बी सी डी या शिरोबिंदूचे निर्देशक दिलेले आहेत आणि तो काय दाखवायचा आहे आपल्याला, समांतरभुज चौकोन दाखवायचा आहे. म्हणून आपल्याला समजण्यासाठी आकृतीमध्ये एक चौकोन ए बी सी डी आहे की ज्यामध्ये ए चे निर्देशक वजा चार वजा सात, बी चे निर्देशक वजा एक दोन, सी चे निर्देशक आठ पाच आणि डी चे निर्देशक पाच वजा चार हे दिलेले आहेत. तर आपल्याला ए बी सी डी हे समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत हे दाखवायचे. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, रेषा ए बी चा चढ काढावा लागणार आहे.
तसंच बी सी चा चढ काढावा लागणार आहे, सी डी चा, म्हणजे या चारही बाजूंचा चढ काढावा लागणार आहे. आणि जर ए बी चा चढ आणि डी सी चा चढ समान असेल म्हणजेच काय आहे, त्या समोरासमोरील बाजू आहेत. जर या दोन्हींचा चढ समान असेल म्हणजेच या दोन रेषा कशा झाल्या, समांतर झाल्या. तसंच ए डी चा चढ आणि बी सी चा चढ जर समान असेल तर या दोन बाजू सुद्धा कशा झाल्या, समांतर झाल्या. जर समोरासमोरील बाजू समांतर असतील तर तो काय असतो, समांतरभुज चौकोन असतो. म्हणून आपण काय करू, या चौकोन ए बी सी डी च्या सर्व बाजूंचा काय करू, सुरुवातीला चढ काढू. चला तर मग याचं काय करू आपण आता उत्तर लिहू. म्हणून बाजू ए बी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. ए बी चा चढ काढतोय म्हणजेच हा काय होईल, एक्स एक वाय एक एक्स दोन वाय दोन बरोबर दोन वजा ऋण सात छेद वजा एक वजा ऋण चार. हे काय होतील, ऋण ऋण धन होतील, म्हणून दोन अधिक सात छेद वजा एक अधिक चार बरोबर नऊ छेद तीन, तीन त्रिक नऊ बरोबर तीन. आकृतीत रेषा ए बी चा चढ तीन हा दाखवलेला आहे, याला विधान क्रमांक एक म्हणू. आता बाजू बी सी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक किमती ठेवून बरोबर पाच वजा दोन छेद आठ वजा ऋण एक, ऋण ऋण काय होईल, धन होईल, म्हणून तीन छेद आठ अधिक एक बरोबर तीन छेद नऊ. इथे काय होईल आता, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ बरोबर एक छेद तीन. आकृतीत बी सी चा चढ एक छेद तीन दाखवलेला आहे, याला विधान क्रमांक दोन म्हणू. तसंच बाजू सी डी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक बरोबर वजा चार वजा पाच छेद पाच वजा आठ बरोबर वजा नऊ छेद वजा तीन. आता हे काय होतील, ऋण ऋण धन होतील, म्हणून नऊ छेद तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ बरोबर तीन. आकृतीत सी डी चा चढ तीन दाखवलेला आहे, याला विधान क्रमांक तीन म्हणू. आणि रेषा ए डी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक बरोबर वजा चार वजा वजा सात छेद पाच वजा वजा चार बरोबर वजा चार अधिक सात छेद पाच अधिक चार बरोबर तीन छेद नऊ बरोबर एक छेद तीन. आकृतीत रेषा ए डी चा चढ एक छेद तीन दाखवलेला आहे, याला विधान क्रमांक चार म्हणू. आता आकृतीमध्ये पहा, ए बी चा चढ तीन, सी डी चा चढ तीन आहे. बी सी चा चढ किती आहे? एक छेद तीन, एक छेद तीन. म्हणजे समोरासमोरील बाजूचा चढ कसा आहे रे? समान आहे. म्हणून त्या समोरासमोरील बाजू कशा आहेत? समांतर आहेत. म्हणून बाजू ए बी चा चढ बरोबर बाजू सी डी चा चढ. आकृतीत ते गुलाबी रंगाने दाखवलेलं आहे. त्याला कारण येईल विधान एक व तीन वरून. व बाजू बी सी चा चढ बरोबर बाजू ए डी चा चढ, याला कारण येईल विधान दोन व चार वरून. म्हणून चौकोन ए बी सी डी मध्ये सम्मुख बाजूंचा चढ समान आहे, म्हणजेच सम्मुख बाजू समांतर आहेत. म्हणून चौकोन ए बी सी डी समांतरभुज चौकोन आहे. म्हणून उत्तर काय येईल? ए ऑफ वजा चार सात, बी ऑफ वजा एक दोन, सी ऑफ आठ पाच आणि डी ऑफ वजा पाच चार हे ए बी सी डी या समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत. यानंतर आपण उदाहरण क्रमांक सहा अभ्यासू. आर ऑफ एक वजा एक आणि एस ऑफ वजा दोन के असून आर एस या रेषेचा चढ वजा दोन असेल तर के ची किंमत काढा. आता या उदाहरणामध्ये आपल्याला रेषेचा चढ दिलेला आहे पहा आणि के ची किंमत काढायला सांगितलेली आहे. मग आपण सूत्र वापरून आपण काय करू, हे एक्स एक वाय एक एक्स दोन वाय दोन, वाय दोन म्हणजेच काय आहे, के आहे. मग दिलेल्या सूत्रामध्ये किमती ठेवून आपण काय करू, के ची किंमत काढू. चला तर मग याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहू. रेषा आर एस चा चढ वजा दोन आर ऑफ एक वजा एक आणि एस ऑफ वजा दोन के हे आपल्याला दिलेलं आहे. म्हणून बाजू आर एस चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक. आपल्याला ज्या किमती माहिती आहेत त्या किमती ठेवू. म्हणून वजा दोन बरोबर के वजा ऋण एक छेद वजा दोन वजा तीन बरोबर वजा दोन के अधिक एक छेद ऋण तीन. आता हे ऋण तीन इकडे काय आहेत, भागिले आहेत, इकडे गेल्यानंतर काय होतील, ते गुणिले होतील. म्हणून सहा बरोबर के अधिक एक, म्हणून के अधिक एक बरोबर सहा. हे अधिक एक आहे, तिकडे आल्यानंतर काय होतील, ते वजा एक होतील. म्हणून के बरोबर सहा वजा एक, म्हणून के बरोबर पाच, म्हणून के ची किंमत पाच आहे. यानंतर आपण सातवं उदाहरण पाहू पहा. बी ऑफ के वजा पाच आणि सी ऑफ एक दोन या रेषेचा चढ सात असेल तर के ची किंमत काढा. याची उकल पाहू आपण. रेषा बी सी चा चढ वजा सात, बी ऑफ के वजा पाच आणि सी ऑफ एक दोन हे आपल्याला दिलेलं आहे. म्हणून बाजू बी सी चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक सूत्रावरून आता दिलेल्या सूत्रामध्ये किमती ठेवू. म्हणून सात बरोबर दोन वजा वजा पाच छेद एक वजा के, म्हणून सात बरोबर दोन अधिक पाच छेद एक वजा के. हे इकडे छेदस्थानी इकडे गेल्यानंतर काय होतील, ते गुणिले होतील. म्हणून सात गुणिले एक वजा के बरोबर सात.
या कंस सातने कंसातील पदाला गुणू, म्हणून सात अधिक सात के बरोबर सात, म्हणून सात के बरोबर सात वजा सात, म्हणून के बरोबर एक वजा एक. पूर्ण समीकरणाला काय केलं आपण? सातने भागलं, त्याला कारण येईल दोन्ही बाजू सातने भागून, म्हणून के बरोबर शून्य, म्हणून के ची किंमत शून्य आहे. यानंतर आपण आठवं उदाहरण पाहू. पा पी ऑफ दोन चार, क्यू ऑफ तीन सहा, आर ऑफ तीन एक आणि एस ऑफ पाच के असून रेषा पी क्यू ही रेषा आर एस ला समांतर आहे, तर के ची किंमत काढा. या ठिकाणी पी क्यू आणि आर एस समांतर दिलेला आहे, म्हणजे त्या दोन्ही रेषांचा चढ कसा आहे? समान आहे. तर आपल्याला काय करायचे? के ची किंमत काढायची आहे. चला तर मग याचं काय करू आपण? उत्तर लिहू. रेषा पी क्यू ही रेषा आर एस ला समांतर आहे हे आपल्याला दिलेलं आहे, म्हणून रेषा पी क्यू व रेषा आर एस चा चढ कसा होईल? समान होईल. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. आता आपण रेषा पी क्यू चा चढ काढू, म्हणून रेषा पी क्यू चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक, आपण किमती ठेवून सहा वजा चार छेद तीन वजा दोन, याला सोपं रूप देऊन दोन छेद एक बरोबर दोन, याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता रेषा आर एस चा चढ बरोबर वाय दोन वजा वाय एक छेद एक्स दोन वजा एक्स एक, दिलेल्या किमती ठेवून के वजा एक छेद पाच वजा तीन बरोबर के वजा एक छेद दोन, याला विधान क्रमांक तीन म्हणू. समांतर रेषांचे चढ समान असतात, म्हणून के वजा एक छेद दोन बरोबर दोन, त्याला कारण येईल विधान एक दोन व तीन वरून, म्हणून के वजा एक बरोबर दोन गुणिले दोन, म्हणून के वजा एक बरोबर चार. हे वजा एक हे वजा एक तिकडे गेल्यावर काय होतील? अधिक एक, म्हणून के बरोबर चार अधिक एक, म्हणून के बरोबर पाच, म्हणून के ची किंमत पाच आहे.